नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई तुम्ही जी पेपर कटिंग दाखवता, पेपर कटिंग वरती तुम्ही कटोरी ब्लाऊज साठी जास्त उंची असेल तर साडेबाराच सांगता घ्यायला आणि कमी उंची असेल तर बाराच सांगता घ्यायला, मग त्याच्यावरून ब्लाऊज कसा, ब्लाऊजची उंची जास्त असेल तर कशी वाढवायची, किंवा मग कटोरीला पुढचा भाग कमी नाही पडत का, किंवा मग तो ब्लाऊज बसतो का, असे बरेच प्रश्न असते. तर आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुमचे सगळे डाऊट आहेत ते क्लिअर करणार आहे, तर व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा. तर ह्या ताईंनी पेपर कटिंग केलेली आहे छत्तीस साईजची, त्यांच्या सासूबाईचा ब्लाऊज कटिंग केलाय, म्हणजे पेपर कटिंग केली. तर आता याच्यावरून कटोरी पण वाढवलेली आहे आणि तुम्हाला आता रिअल मध्ये दाखवते की मी काय केलंय आणि कसं करायचंय. तर आता हे बघा, पेपर कटिंग वर किती घेतलं तू?
इथे साडेबारा घेतली उंची.
साडेबारा घेतली. आणि ब्लाऊजची पूर्ण उंची किती आहे?
चौदा.
चौदा आहे. एक इंच आपल्याला शिलाईमध्ये मिळवायचंय, बरोबर.
एक इंच ते शिलाईसाठी.
तर छत्तीस साईजची कटोरी बघा एवढी निघली, आलं लक्षात. तर याच्यावरून कटोरी वाढवली. आता कटोरी वाढवण्याची पद्धत मी भरपूर वेळा व्हिडिओ टाकला, त्याच्यामध्ये सेम प्रोसिजर आहे, काहीच त्याच्यामध्ये बदल नाही. ह्या साईडने किती घेतलं, ह्या साईडने किती घेतलं,
या साईडने साडेतीन घेतलं.
साडेतीन घेतलं. हा गोल आकार आहे ह्या साईडने, हा.
हा, या साईडने तीन घेतलं.
आणि ह्या साईडने किती घेतलं, आणि इथं अर्धा इंच, आणि हा राऊंड मारून घेतला, बरोबर आहे.
अर्धा. हम्म. हा,
फक्त थोडंसं गळ्याला आपण काय करतो, इथं सेप देतो.
सेप देतो.
हा जो चपटा सेप आहे तो चपटी कटोरी नको बसायला. बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात, ताई चपटी कटोरी बसती. तर इथं काय करतो आपण, अर्धा इंचाचा किंवा पाऊण इंचाचा थोडासा सेप देतो वरती, म्हणजे गळ्याला गोल आकार देतो.
हम्म.
तर आता हे बघा, ही कटोरी पहिली आहे छत्तीस साईजची आणि याच्यावरून ही मोठी केली. तर कशी मोठी करायची ते दाखवलेलं मी बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेले, व्हिडिओ जाऊन बघा तुम्ही. तर हे बघा, ह्याच्यामध्ये काय केलंय, एवढा बदल केलाय. ह्या साईडला किती घेतलं, अर्धा इंच, आणि ह्या साईडला थोडीशी आपण उंची वाढवली कटोरीची उंची, कारण ती पण कशी वाढवायची, पावणे इंच का वाढवलं, कटोरीची साईज मोठी असल्यानंतर ह्या साईडला थोडासा आपण जो अर्धा इंचावर आकार दिलाय तो थोडासा उंच न्यायचा आहे पावणे इंचावरती निशाण करून.
अर्धा इंच. उंची वाढवली पावणे इंच.
आणि साडेतीन इथून किती घेतलं, साडेतीन, तर साडेतीन वरती आकार द्यायचा आहे.
साडेतीन.
जर अजून कटोरीची साईज जास्त असेल तर काय करायचं, इथून इथून पावणे चार वर घ्यायचंय.
पावणे चार.
त्याच्यापेक्षा पण कटोरीची साईज जास्त असेल तर काय करायचंय, चार इंच घ्यायचंय. आणि बाकीचं आहे ते ह्या साईडला पूर्ण आहे तसंच वाढवायचंय, याच्यात काहीच बदल केला नाही.
हम्म.
आता तिने स्वतः केलंय म्हणून तुम्हाला दाखवते, याच्यामध्ये काहीच नाही. आता बघा कटोरीचा आकार काय झाला, ऑटोमॅटिक वाढला, याची उंची पण वाढली.
वाढली.
आता साईडचा भाग, हा साईडचा भाग आहे. तर आपला पहिला साईडचा भाग आहे तो किती होता, एवढाच होता. हे बघा इथे निशाण दिलेलं आहे, एवढाच होता अगोदर जेव्हा आपण साडेबाराची कटिंग केली तेव्हा, बरोबर.
हम्म.
आणि मग मी तुला काय सांगितलं, हा खालचा भाग कट नको करूस, कारण साईडचा भाग आहे तो वाढवायलाच लागतो.
कट नाही करायचं.
आता ना मी तुम्हाला असं याच्यावर ठेवून दाखवते म्हणजे लक्षात येईल. हे बघा, ही कटोरी अशी ठेवली. आता हा साईडचा भाग याच्या शेजारी मांडला, तर आता काय झालं, पहिला जो भाग होता आपण इथून कट करतो, तर हा जर कट केला एवढी उंची काय झालं असतं, कमी पडली असती.
कमी पडले.
तर आता काय करायचं आपल्याला, एवढी उंची कमी पडते एवढी फक्त वाढून घ्यायची आणि बाकीचा आहे तसाच, फक्त आता इथं बदल करायचा आहे. इथं हे किती आहे, दोन इंच, आणि आता आपल्याला इथे किती आलं पाहिजे, अडीच इंच, कारण शिलाईमध्ये जातं ना, तर मुंड्यामध्ये चुन्या येत नाहीत, फुगा येत नाही.
दोन इंच, अडीच इंच,
बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट आहेत की ताई फुगा येतो, चुन्या येतात, गुड्या पडतात, तर कशामुळे पडतात? आणि इथं आपलं अडीच इंच आलं पाहिजे कटिंगसाठी. आता आपण ज्यावेळेस पेपर कटिंग करतो तेव्हा किती येतं, दोनच येतं, आणि नंतर मग थोडासा इथं सेप द्यायला लागतो.
दोनच येत.
तर व्हिडिओ लास्ट पर्यंत नीट बघा. आता हा झाला समोरचा भाग. आता इथं काय करायचं तुला बदल, पूर्ण उंची किती आहे, चौदा.
चौदा,
आता अगोदर काय करायचं, आता पॅटर्न तयार करायचा आहे, म्हणजे डायरेक्ट हा पॅटर्न तिच्याकडे कायमचा राहील, बरोबर.
चौदा प्लस एक इंच
हा एक इंच शिलाईसाठी, म्हणजे पूर्ण उंची चौदा आणि एक इंच शिलाईसाठी. तर इथं काय केलं तिने, निशाण केले पंधरा वरती, आणि इथं पण एक निशाण करायचं कारण शोल्डर इथं येतं, तर हे पण निशाण तिने करून घेतलंय. आणि नंतर इथं तिने दोन निशाण करून घेतले. आता काय करायचंय, ही पूर्ण उंची ही फक्त साडेबारा आहे, आता हिला असं ठेवून घ्यायचंय ह्या पेपर कटिंगला. हे बघा गळा हा परफेक्ट ह्या साईडला असा आला पाहिजे, इकडे कमी जास्त नाही झालं पाहिजे. आणि हे बघा उंची परफेक्ट आली. आता याच्यावर काहीतरी ठेवू. आता काय झालं, पाठीमागची उंची काय झालं, वाढली.
वाढली.
आता बऱ्याच जणींचा असा प्रश्न असतो की मग पाठीमागची उंची वाढली मग पुढची कशी वाढणार. जसं मी आता दाखवलं की आपण ज्यावेळेस कटोरी वाढवतो तेव्हा कटोरीची साईज काय ऑटोमॅटिक वाढते, उंची वाढते आणि साईडचा भाग आहे तो वाढून घ्यायला लागतो. आणि नंतर आता याला आपण क्रॉस पट्टी कितीची लावणार, हे बघा क्रॉस पट्टी पण तयार केली साडेतीन आणि ह्या साईडनी साडेचार. हा आता तुम्ही म्हणताल की साडेतीन आणि साडेचारची का काढली, म्हणजे ही जी काच बटन पट्टी आहे ह्या साईडला आपण घेतली आहे साडेचार आणि ह्या साईडनी घेतली आहे साडेतीन. तर याच्यामधून काय शिलाई तुमचं किती जातं, आता तुझं शिलाई किती जातं, अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा उंची घेतली, म्हणजे चारची आणि तीनची आपण क्रॉस पट्टी काढतो.
अर्धा अंतर.
तर इथं काय केलं साडेचारची आणि साडेतीनची पाव पाव इंच गेलं दोन्ही साईडने, तर मग चारची आणि तीनची काढली असती तरी पण चालली असती.
हम्म.
म्हणजे आणि काय परत अजून एक गोष्ट सांगते तुम्हाला की काय होतं, कधी कधी काही लेडीज असतात तर त्यांना काय पुढचा भाग जास्त आवडतो, तर ते काय म्हणतात पुढचा भाग जर आम्हाला लांब पाहिजे. मग त्यावेळेस काय करायचंय, क्रॉसपट्टीची उंची वाढवायची. तुमचं शिलाई किती जातं आणि खाली किती राहते आणि शिवून किती राहायला पाहिजे त्याचं मेजर बघायचंय. आता समजा शिवून जर चारची पाहिजे असली आणि इकडे तीनची राहायची पाहिजे असली आणि तुझं शिलाई किती जातं तेवढ्या याच्यामध्ये एक्स्ट्रा मिळवायचं आणि मग क्रॉसपट्टी काढायची.
हम्म.
ही झाली क्रॉसपट्टी. याच्यामुळे काय होतं, पुढचा भाग वाढतो आणि पाठीमागच्या भागापेक्षा पुढचा भाग कधी पण थोडासा जास्तच असतो ह्या बाजूला, काच बटन पट्टीच्या बाजूला. तर ह्या छोट्या छोट्या टिप्स सांगत असते, तर व्हिडिओ लास्ट पर्यंत बघत जा. तर आता ही तुझी उंची वाढली इकडची, हा असाच पॅटर्न आखून घ्यायचा आहे. नंतर ही क्रॉस पट्टी हाय अशीच ठेवून आखून घ्यायची, म्हणजे हा पॅटर्न तयार होईल. आणि मग आता आपण पुढचा भाग इथं कसं करायचं ते पण दाखवते. आता हे करून घे पूर्ण.
आता हे पण पहा मैत्रिणींनो, बाहीचा आकार आहे ना असा आला पाहिजे, माशासारखा आकार आला पाहिजे बाहीचा, तेव्हा बाही छान बसते, गुड्या पडत नाही, चुनी पडत नाही. आणि हा भाग आहे ना हा पण बरोबर मध्यावर जॉईंट करताना हा मध्य आणि शोल्डरचा मध्य हा परफेक्ट आला पाहिजे, मग बाही फिरत नाही. नाही तर असं होतं ना, आपण म्हणतो बाही फिरते, बऱ्याच ताईंचे कमेंट आहेत की ताई बाही फिरते काय करू, ब्लाऊज चांगला बसतो, तर त्याच्यामुळे होतं. हा शोल्डरचा ब्लाऊजच्या शोल्डरचा मध्य आणि बाहीचा मध्य हा परफेक्ट आला पाहिजे. आणि हा जो पुढचा अर्धा इंचाचा खड्डा आहे तो पुढच्या साईडला आला पाहिजे आणि इथं दोन्ही एकत्र आलं पाहिजे, इथं पण दोन्ही एकत्र आलं पाहिजे आकार, तेव्हा बाही छान बसते. तरी थोडीशी प्रॅक्टिस करा जर जमत नसेल तर. आता ही बाही अशी ठेवून घे ह्या साईडला, ते क्रॉस पलटी कर आणि मग अस्तरवरती शिलाई मार. हो, आता हा पाठीचा भाग काय झाला, वाढून झाला, म्हणजे परफेक्ट आपली पूर्ण उंची आणि त्याच्यामध्ये शिलाईसाठी इथं क्रॉस पट्टी बसली, ही बाहीची उंची म्हणजे बाही बसली. आता आपल्याला काय करायचं, समोरचा भाग तयार करायचा. आधी काय कर, कटोरी आखून घे. वेळेस आपण ही कटोरी आखतो किंवा क्रॉस पट्टी आखतो किंवा पाठीचा भाग आखतो किंवा बाही आखतो किंवा पॅटर्न तयार करतो, त्यावेळेस काय करायचंय, सरकला नाही पाहिजे पॅटर्न, नाही तर काय होतं तेवढं एक्स्ट्रा शिलाईमध्ये अजून वाढतो. म्हणजे उंची उंची जर सरकली तर उंची वाढते, किंवा मग आणखी वर सरकला तर मग खालची उंची वाढते, किंवा इकडे जर सरकला तर ह्या बाजूला वरची उंची वाढते. तर हे झालं नाही पाहिजे. त्याच्यामुळे मी आता तिला बोललो की परफेक्ट आहे तसंच आखून घ्यायचंय. तुम्ही पण बघताय व्हिडिओ तर तुम्ही पण असंच परफेक्ट हल्ला नाही पाहिजे कपडा, पेपर असू द्या किंवा कपडा असू द्या, सरकला नाही पाहिजे. म्हणजे जो अस्तर असतो अस्तरचा ब्लाऊज कटिंग करताना तो परफेक्ट कटिंग आला पाहिजे, आणि ज्यावेळेस पेपर कटिंग करतो त्यावेळेस पेपर पण परफेक्ट कटिंग आला पाहिजे. याच्यामध्ये काही वाढ किंवा सरक सरूक नाही झाली पाहिजे. आता थोडंसं जरी सरकला तर इथं मग टकचा प्रॉब्लेम येईल किंवा मग कटोरी व्यवस्थित बसणार नाही, हे प्रॉब्लेम येते. तर हे पहा, अजिबात सरकलेला नाही पेपर, परफेक्ट आहे असाच आखलाय, तर हे महत्वाचं आहे. काय पाहिजे कैची. त्याच्यानंतर आता काय करायचं, साईडचा भाग ठेवून घ्यायचा. हे पहा, असा ठेवायचा बरोबर, म्हणजे हा गळा आहे ना तो खालीवर नाही झाला पाहिजे, हा गळा पुढे नाही गेला पाहिजे किंवा कटोरीच्या असं पाठीमागं पण नाही राहिला पाहिजे. नाही तर मग काय होतं, गळ्याचा सेप बिघडतो. म्हणजे बऱ्याच ताई म्हणतात की कमेंटमध्ये की ताई आमचा गळा एक साईडला चांगला बसलाय, एक साईडला लूज आलाय, किंवा कटोरीचा आकार पुढच्या गळ्याचा आकार व्यवस्थित नाही आला, तर याच्यामुळे मिस्टेक होती. आता जर समजा असा आला तर गळ्याचा आकार काय झाला, बिघडला, किंवा मग ही कटोरी काय होईल, थोडासा सेप त्याचा बिघडल, किंवा पुढे जर गेला हा भाग पुढे आला, जोडता वेळेस पण दोन्ही सेम आले पाहिजेत आणि जोडता वेळेस इकडनं इकडे जोडता यायचे. तर आता आपल्याला काय करायचं, परफेक्ट असं ठेवून घ्यायचं. आता बघ गळ्याचा आकार कसा आला, गोल आला.
हा परफेक्ट आखून झालाय. आता याच्यामध्ये काय बदल करायचा, आता हे पहा, हा आकार इथून जॉईंट केलाय, इथपर्यंत जॉईंट झाला, बरोबर. आता एवढी उंची आपल्याला लेवल करून घ्यायची. ही तर आता पट्टी घे, अशा प्रकारे उंची वाढवून घ्यायची. आता आपल्याला काय करायचं, इथं वाढवायचं, फक्त एवढाच बदल करायचा, बाकी काहीच करायचं नाही.
वाढवायचं.
आता फक्त इथं बदल करायचा आहे. हे किती आहे मोज, दोनला पण एक रेष कमी येते, कारण कटिंग मध्ये आता तुला ज्यावेळेस हा पेपर कटिंग केला, साईडचा भाग कुठे गेला, हा भाग कटिंग केला तेव्हा काय होतं, थोडंसं का होईना आपलं याच्यामध्ये कटिंग मध्ये जातं.
हम्म.
आणि ह्या साईडला पण बरोबर लाईन येऊन कटिंग केल्यामुळं ती लाईन गेली, लाईनच्या बाहेरून कट करायचं असतं, बरोबर. तर असं कटिंग मध्ये थोडीशी मिस्टेक होती, तर हे लक्षात घ्यायचं की आता आपल्याला काय करायचंय, ते दोन इंच आणि पूर्ण टोटल किती भरलं पाहिजे, अडीच इंच. आता काय करायचं, आता हे किती, दोनला एक लाईन कमी का दोन लाईन कमी, दोन आहेत, बरोबर.
दोन लाईन.
मग आता आपण काय करू, आधी तयार काय करू, दोन इंच, बरोबर. आता एक लाईन इकडे सोडली आणि एक लाईन इकडे सोडली, हे परफेक्ट आलं की ब्लाऊज परफेक्ट आला. दोन इंच इथं आलं आणि इकडची एक लाईन. आता असं मोजू आपण, झालं दोन.
हम्म.
आता आपल्याला किती करायचंय, अडीच आलं पाहिजे.
अडीच.
मग आता काय करायचं आपल्याला, हे दोन आहे, बरोबर.
हम्म.
आता दोन वरून आपल्याला काय करायचंय, इकडं हा पाव इंच ह्या साईडला, म्हणजे किती झालं, सव्वा दोन.
तिथून पाव इंच. सव्वा.
आणि ह्या साईडला पण काय करायचं, परत इकडनं इकडं लावून सव्वा दोन, हे दोन आहे ना, दोन पासून ह्या साईडला सव्वा दोन, म्हणजे आता टोटल किती होईल,
अडीच.
अडीच. हे पहा किती झालं, अडीच. आता हे आतले टिंब खोड, म्हणजे असं जर एक लाईनीचं जरी मिस्टेक असली तरी पण ते टोटल करून घ्यायचं. आता हे बघा परत दाखवते मी, किती झालं आता टोटल, अडीच झालं.
अडीच.
अडीच पूर्ण करून टाकायचं. आणि जर तुमचं इकडे दोन इंच भरत नसेल, थोडंसं कमी असेल, तर अगोदर दोन इंच करून घ्यायचं आणि नंतर हा नंतर इकडे पाव इंच आणि इकडे पाव इंच वाढायचे, म्हणजे चतकूर चतकूर, म्हणजे तेव्हा काय होईल, अडीच होईल. आता हा आकार असा द्यायचा. तुम्हाला हा पण प्रश्न पडेल की ज्यावेळेस मग ज्यावेळेस ब्लाऊज कटिंग करतो ना, बघू फेक सुईचा पॉइंट आत टाकला होता ना, आता जमलं ना परफेक्ट चौकोन. आता इथे टाचणी लाव, म्हणजे तुला वरची दाब शिलाई मारता येईल. मस्त झालाय. इथे एक टाचणी लाव आणि पाव इंचावरती बरोबर चौकोनी शिलाई मारून घे, बरोबर पाव इंचा. कळलं आता पलटी कशी मारायची, राऊंड मारून घ्यायचंय.
आकार देताना इथे एवढ्याच जागेत आकार नाही द्यायचा, म्हणजे आपला इकडून पण व्यवस्थित आला पाहिजे, एकत्र परत इकडे एकत्र झालं पाहिजे. झाला अडीच परफेक्ट. आणि खूप छान कटोरी बसती, काही प्रॉब्लेम येत नाही. अशा प्रकारे वाढून घ्यायचंय. काय करायचं तुमच्या लक्षात आलं असेल. आणि तुम्ही म्हणता की ताई मग पेपर कटिंगच्या टायमाला ज्यावेळेस आपण बाराची पेपर कटिंग करतो किंवा साडेबाराची पेपर कटिंग करतो मग त्यावेळेसच का नाही तुम्ही अडीच घेतलं? इथं जर अडीच इंच घेतलं तर कटोरीचा आकार येत नाही व्यवस्थित, कटोरी चपटीच बसणार, तर कटोरी व्यवस्थित बसत नाही. इकडे मुंड्यामध्ये पण सुन्या येतात, प्रत्येकाची कटिंगची पद्धत वेगळी असते. तर ही पद्धत एकदम सोपी आहे, फक्त एवढंच ऍडजस्ट करायला लागतं, बाकी काही करावं लागत नाही. आणि इथं पाठीचा भाग आहे तो वाढवायला लागतो. आणि क्रॉस पट्टी आपली अडीचची तीनची निघते तर ती वाढवायला लागते, तुमचं शिलाईमध्ये किती जातं त्या हिशोबाने. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल. आणि हा नाही कटिंग करायचा, हे चुकी. परफेक्ट तुझा पॅटर्न तयार झालाय. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो तुम्ही पण असा पॅटर्न तयार करून ठेवा. तुमच्या पण ब्लाऊज मध्ये काही मिस्टेक होत असेल तर जसं मी आता दाखवलंय तसं ह्या गोष्टी तुम्ही रिपेअर करा आणि जसं दाखवलं त्याप्रमाणेच तुम्ही मेजर घ्या, एकदम परफेक्ट ब्लाऊज बसल, काही प्रॉब्लेम येणार नाही, टेन्शन घेऊ नका. काही नसलं लक्षात आलं तर परत कमेंट करून विचारा. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.